नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज वेळात वेळ काढून आणि रविवारचा दिवस असल्यामुळं आज आम्ही कृषी प्रदर्शन, Kisan कृषी प्रदर्शन पुणे मोशी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज या ठिकाणी तुम्हाला हा बॅक रोटरी पॉवर विडर, ह्याला पॉवर विडर म्हणतात मित्रांनो, याची माहिती आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व भेटेल. हा जो पॉवर विडर आहे याच्यामध्ये तुम्हाला बटन स्टार्ट असा हा पॉवर विडर, उसाला भर लावणीचं काम करणारा हा पॉवर विडर या ठिकाणी मित्रांनो आलेला आहे. तर आमची आई सुद्धा सोबत आहे. सगळं हे प्रदर्शन तुम्ही बघू शकता. या पद्धतीचं सर्व साहित्य आपल्या NAVKRANTI AGRO agency दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल आणि पंढरपूरला तुम्ही येऊ शकता. तर अशा पद्धतीने ही रोटर आहे, तुम्ही बघू शकता बघा. तर हा जो पाठीमागे रोटर असल्यामुळं उसाला भर लावतो. तर आपलं भाऊ पण या ठिकाणी आहेत, तर त्यांची माहिती या ठिकाणी सांगतील. कुठला ट्रॅक्टर आहे किंवा काय हा काय काम करतो वगैरे.
पाठीमाग आपण जे चारशे सहाचे व्हिडिओ पाहिले तोच हा ट्रॅक्टर आहे. आणि आता चारशे सहा मध्ये बऱ्याच मॉडेलमध्ये लुक चेंज झालेला आहे. तर हा सेल्फ स्टार्ट मध्ये आला आणि विशेषतः शेतकऱ्यांना ज्याची ताकदची गरज होती, ताकदीची, त्यासाठी हा बारा एच पीचा ट्रॅक्टर आहे. पॉवर विडर किंवा पॉवर टिलर तुम्ही म्हणू शकता याला, बॅक रोटरी पण म्हणतात बरेच शेतकरी मित्र. तर याच्यामध्ये काय काय फॅसिलिटी चेंज झाले तर आपण बघू शकता. इंजिन हाय पॉवर चाललेलं आहे आणि बॅक रोटर आहे. पाठीमागे जो रोटर आहे <clears throat> त्यानं पाठीमागच्या रोटरनं उसाला किंवा अद्रकीला आल्याला मा-, माती लावण्याचे काम करतं आणि रिव्हर्सला आणि फॉरवर्डला हा दोन्हीकडे काम करतो. शिवाय हातामध्ये स्टॉपर दिलेला आहे, जर हातातून सुटला तर जागेला मशीन आपलं स्टॉप होतं. आणि टर्नर आपल्या मशीनला दिलेले आहेत, ते टर्नर वळवायसाठी आपल्याला काम करतात. तर याला फॉरवर्डला तीन आणि रिव्हर्सला तीन असे, सॉरी रिव्हर्सला दोन गिअर आणि फॉरवर्डला तीन गिअर असे सिस्टम ह्याला दिलेले आहे. तर ह्याची जर अधिक माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर नक्की एक अजून भाव काय म्हणतात सांग.
तर मित्रांनो, याची किंमत मी तुम्हाला या प्रदर्शनामध्ये नाही सांगू शकत, परंतु तुम्हाला नक्कीच तुम्ही आम्हाला कॉल केल्यानंतर किंवा दुकानला आल्यानंतर तुम्हाला याची किंमत जरूर सांगू. आणि हा पॉवर विडर म्हणजे पॉवर टिलरचं काम करणारा, हा सेंटर रोटरीचं काम करतो का?
Centre rotor plus back rotor करतो, डबल काम करतो.
म्हणजे डबल काम करतो. मित्रांनो, सेंटर रोटर म्हणजे चाक काढून सुद्धा रोटरचं काम करणारा आणि पाठीमागे सुद्धा काम करणारा हा power weeder plus power tiller आहे. आणि सबसिडी भेटते याला, पॉवर विडरच्या ह्याच्यामध्ये सबसिडी भेटते.
मध्ये सबसिडी भेटते पॉवर विडर मध्ये.
पॉवर विडर तुम्ही पाच बी बी एच पी पेक्षा जास्त ऑन आणि जर कुठल्या शेतकरी बांधवांना अर्ज करा येत नसेल तर तुम्ही आमच्या दुकानाला या, तुम्हाला अर्ज सुद्धा करून देतो. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, सात बारा, त्यानंतर तुमचं बँकेचा अकाउंट नंबर एवढीची माहिती आम्हाला पुरवावं लागेल. त्यानंतर आम्ही फॉर्म भरू आणि यादीत नाव आल्यानंतर तुम्हाला सबसिडी भेटते मित्रांनो. तर तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो पॉवर वीडर किंवा याच्यामध्ये आता हा नाईन टेन डी मॉडेल आहे हे घ्यायचं असेल किंवा आता हे बघा, हे आमच्या आईला हे जास्त आवडलंय, तर कशासाठी काम करेल आणि कशासाठी वाटतंय, कशासाठी काम?
ही म्हणजे शेतकऱ्यासनी काय होतंय, अं, असं मजूर भेटत नाही, त्याच्यामुळे आपलं भरलंय का वतायला घर नाही, आपला कामगार कमी लागतात. दोन चार बाया लावलं तर ही पूर्ण टमाटी बाहेर काढू शकतोय.
टोमॅटो मधून तुम्ही माल शेतातून बाहेर काढायचा असला तर काढू शकता. त्या ठिकाणी बटन दिलेलं आहे आणि हे असं उचलून तुम्ही बघा असं करू शकता.
कॅरेट समजा बाहेर काढायचं, बाहेर काढायचं कॅरेट आहे.
तर अशा पद्धतीनं ट्रॉली टाईप म्हणून पण आहे.
हा,
तर
डाळिंब असली बाहेर काढून वतायची, सगळं सगळा माल निघतो.
कारण मित्रांनो, हा
हे ना लय गडी कामगार लावायची गरज नाही.
नाही नाही,
दोन बायांनी जर भरलं तर बाहेर काढू शकतोय आपण.
तुम्हाला शेती किती आहे मामा?
मला दहा एकर आहे.
मजूर भेटतोय का?
भेटणार की म्हणून तुम्ही पंढरपूर जाऊन तुम्हाला भेटायला जरा तुझ्या दुकानावर मी सगळं.
बरं बरं सबस्क्रायबर या ठिकाणी व्हिडिओ बघणारे, नाव त्यांचं जाणून घ्या.
हा, शिवप्रसाद शंकरराव बुडगे, राहणार निटूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
नाव काय तुमचं? गाव निलंग्यावरून या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं सहर्ष स्वागत करतो. आपली भेट झाली.
म्हणजे काय तिथं थोडं बघितलं डोक्यात माझी बा बारकं ट्रॅक्टर घ्यायचं कसं घ्यायचं कहाणी सगळ्या ती अठ्ठावीसशे पी ट्रॅक्टर पोरानं घेतलंय, त्याचे अवजार काय घ्यायचे तर घेता येते यायला येते.
बरोबर, हा हा
तुम्हाला जर सल्ला विचारते जरा आपल्या ती बॅटरीवरला चार्ज दिसल्यामुळे चौकशी करावं का पंढरपूरला येणार होतो, मग इथं आले तर का फरक पडला?
बरोबर, ओके, धन्यवाद सर. नाही नाही, तिथं तुम्ही बघा, या ठिकाणी तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच पंढरपूरला तुम्हाला यावं लागेल, कारण आपण डीलरशिप आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण सगळ्या वस्तू तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घरपोच पाठवतो मित्रांनो.
आमची घरपोच डिलिव्हरी आहे, त्याच्यावर फ्री फ्री पण काहीतरी आहे.
गिफ्ट फ्री द्यायचं आहे तुम्ही दुकानात आल्यावर.
हो, गिफ्ट फ्री द्यायचं आहे. दुकानात पंढरपूरच्या NAVKRANTI AGRO मध्ये आल्यावर.
आल्यावर आल्यावर तो असं नका देऊ,
बरोबर, तर
काय?
आम्ही आल्यावर घेतल्यावर द्या की.
<laughs> बरोबर, तर धन्यवाद मित्रांनो.
हा,
प्रदर्शनाचा आज शेवटचा दिवस आहे, पुन्हा विचारू नका की प्रदर्शन संपलं, कारण आज रविवार आहे, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस आज तारीख आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा त्यांना जाता जाता काय काय प्रदर्शनामध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घ्या एकदा. तर तुम्हाला हे इंजिन एस टी पी असेल, त्यानंतर हे सगळं साहित्य असेल, हे टोकन यंत्र असेल, तर त्यानंतर हे बघा हे भरपूर आपले शेतकरी बांधव पण या ठिकाणी चेनसॉ आहे, ब्रश कटर बॅकपॅक आहे,
बॅटरीवरची चालतो ते कोणता दाखव.
बॅटरीवरचा हा फवारा आहे आणि याला पाईप सुद्धा भेटते आपल्याकडे, कात्री आहे आणि या सगळ्या वस्तू NAVKRANTI AGRO agency Pandharpur मध्ये तुम्हाला सगळ्या उपलब्ध आहेत.
हा हा
तर तर या हा
का तुम्ही थोडक्यात ते सांगितलं होतं तुम्हाला प- ह्याचा ते फवाऱ्याबद्दल सांगितलं होतं, मी ऐकित तो जरा ते बॅटरीवरचा फवारा चालू करून हे दाखवून बघितलो जरा. बरं म्हणून आपण पंढरपूरला गेल्यावर जाऊ, भेट देऊ. हा ते रोडलाच पंप पंपासमोर कुठं दुकान आहे त्यांचं, हा हा.
रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी बघू शकता तुम्ही. हे पण मशीन आहे. तर हे काय काम करतं तर तुम्हाला सांगतो की अं, काढणीचं काम, म्हणजे हे ब्लेडवरनं तुमच्या लक्षात येत असेल, काढणीचं काम हे मशीन करतंय मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.